मी निवडणूक आयोगाचं नावच बदलतो. जा धोंडे आजपासून तू, धोंडे आजपासून तू.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
इकडे एक सुद्धा कोणी भाड्याने आणलेला माणूस नाहीये. खुर्च्या भाड्याने आणल्या आहेत, पण त्याच्यावरती बसणारी एक सुद्धा भाडखाऊ कोण नाहीये. आहे का रे बाबा? सुद्धा भाडखाऊ कोण नाहीये. आहे का रे बाबा? चुकीचं काही बोलायचं नाही आणि चूक कधी करायची नाही. चुकत चुकत असेल
चुकत चुकत असेल.
मला सांगा, तुम्हाला अमुक अमुक काय तुमच्या घरामध्ये विचारा, कारण तुम्हाला पण माहिती आहे विचारायची काही गरज नाही,
विचारायची काही गरज नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
ती अडीच अडीच वर्ष माझ्यासाठी नव्हती, मी शिवसेनेसाठी मागत होतो, मी शिवसेनेसाठी मागत होतो.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
हे उद्धव ठाकरेने म्हणे हिंदुत्व सोडलं, उद्धव ठाकरेने म्हणे SHIVSENA प्रमुखांचे विचार सोडले. का सोडले? कशासाठी सोडले? सोडलेत मी, तोडलेत मी, मला नाही आबरू मी कशाला घाबरू,
तोडलेत मी. मला नाही आबरू मी कशाला घाबरू.
पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
क्लिप लावता आली तर बघा, कारण आपला साधा सरळसोट कारभार आहे.
सावरकर जी, क्या लिखवाना है मुझसे?
सावरकर जी
अच्छा भैया, आप आप आप, आप, आप अंग्रेज हो ना, क्या लिखवाना है? अच्छा लिखवाना है कि मैं आपके खिलाफ कभी कुछ नहीं करूंगा. अभी लिखता हूँ, एक सेकंड, ये लो. अच्छा और क्या लिखवाना है? पैर छुआने, पैर छुआने, चलो पैर छुआता हूँ, ये लो पैर छुआ देता हूँ. ये है इनका डी एन ए. ये कायर है, कावर्ड है, डरपोक है.
कळलं तुम्हाला आपल्या स्वातंत्र्यवीरांना काय बोललाय तो? आप अंग्रेज हो, क्या लिखना है? पैर छूना है, माफी मांगना है, आपके खिलाफ कुछ करो नहीं, पैर छूना है. आपले स्वातंत्र्यवीर इंग्रजांना बोलले पाया पडू का? अरे कार्ट्या, तुझे बाप दादा सुद्धा जन्माला आले नसतील त्यावेळेपासून आमचे सावरकर आणि maharashtra देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढतोय.
माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले, माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले.
महाविकास आघाडीचं अडीच वर्षांच्या सत्तेच्या काळातलं सर्वात मोठं फलित काय, तर त्यांनी आपल्याला दिवसभराच्या ताणतणाव्यात विरंगुळा म्हणून आपला थकवा घालवण्यासाठी, आपल्याला खळखळून हसवण्यासाठी ब्रह्मांडातला तिन्ही त्रैलोक्यातला बेस्ट सी एम दिला. कल्पना करा मित्रांनो, sanjay raut म्हणतात त्याप्रमाणे हे महाशय जर देशाचे पंतप्रधान झाले तर काय अवस्था होईल. आज अख्खा maharashtra खळखळून हसतोय, उद्या अख्खं जग खळखळून हसेल. बघा बाबा, आवड तुमची, निवड तुमची. तुम्हाला महाविकास आघाडी हवी आहे की महायुती हे तुमचं तुम्ही ठरवा. आम्ही मात्र तुमच्यापर्यंत राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स, राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने आणतच राहूत. या व्यतिरिक्त उबाठाची हास्यजत्रा हे जे नवीन सदर आम्ही सुरू केलेलं आहे ते सुद्धा प्रामाणिकपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तेव्हा तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आम्ही आमच्या हिंदी YouTube channel Bharat Prapanch याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा, चॅनलला व्हिजिट करा. bharat प्रपंच या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि नेहमीप्रमाणेच आम्हाला भरभरून पाठिंबा द्या. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.